मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जी दामिनी असते, दामिनी भास्कर आणि विलासला सांगते की हे बघा, आपल्याला आता काही करून आता आपल्याला त्या सावीला गुंतवायचं आहे आणि आता कोर्टामध्ये तर केस गेलीच आहे. आता तो वकील पण घरी येतो. वकिलाला भेटण्यासाठी इकडे दामिनी आणि भास्कर विलास आलेले असतात. तर इकडे आता जी सावी आहे, सावी आणि धैर्य बसलेले असतात, त्यांना भेटण्यासाठी पण तिथे सावीचे वकील येतात आणि आता धैर्य सावीच्या बाजूने उभा राहतो. तो म्हणतो की सावी, तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तर आता लगेच तिथे वकील येतो आणि तो म्हणतो की हे बघा मॅडम, आपल्याला जर ह्या प्रकरणामध्ये जे कोणी केलं आहे ना हे सगळं काही हे शोधून काढण्यासाठी आपल्याला तुम्ही जे काय काय घडलं तुमच्यासोबत ते सांगावं लागेल मला, तुम्ही सांगताल का? तर आता लगेच सावी म्हणते की हो, मी तुम्हाला काय काय घडलं हे सगळं सांगते आणि पण तो आरोपी सापडलाच पाहिजे असं बोलत असते. तर आता धैर्य पण म्हणतो की जे काय व्हायचं आहे ना ते झालं तरी चालेल, पण मला कोणी केलं हे सगळं काही ते शोधून काढायचं आहे असं तो पण बोलतो. तर आता इकडं जे वकील आहेत ते म्हणतात की हा अंगद निमकर, याचं नाव हे असली खरं नाव नाही आहे अंगद निमकर, हा माणसाचं नाव बदललेलं पण असू शकतं, याचं नाव दुसरं काहीतरी असणार आहे, कारण की अंगद निमकर ह्या नावाचा माणूस नाहीच आहे, त्यामुळं ह्या माणसाचं नाव बदललं आहे. आपल्याला पहिले तर ते शोधून काढावं लागेल त्या माणसाचं नाव काय आहे खरं ते, असं बोलत असतात. तर इकडं आता ज्या दामिनी आणि ते असतात ते वकिलांना म्हणतात काही झालं तरी चालेल, पण आमचं नाव कळलं नाही पाहिजे, हे सगळं आम्ही केलं हे कुणाला कळलं नाही पाहिजे, जे काय व्हायचं ते झालं पाहिजे, फक्त अंगदचं नाव काय आहे आणि अंगदपर्यंत हे बाकीचे सगळे पोहोचले नाही पाहिजे, असं त्यांचा प्लॅनच असतो. तर आता इकडं जे वकील असतात ते म्हणतात की सावीचा फोटो तिथे लावतात बोर्डला आणि त्या बोर्डवर सावीच्या फोटोवरती लाल पेननी हे ओढते, रेष ओढतात आणि म्हणतात की हे बघा, ह्या मुलीचं आता मी काय करायचं मी बघतो, नाही हिला कोर्टामध्ये मी खाली मान घालायला लावली ना तर बघा मी काय करणार आहे ते, असं म्हणतो. तर आता दामिनी म्हणते की तुम्हाला जे करायचं आहे ते करा, फक्त आमचं नाव कुणाला कळायला नाही पाहिजे असं बोलते. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.